या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा आडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पुन्हा एक ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. येवल्यात सातत्यानं मोटरसायकल चोरीच्या घटना या घडत असून असाच एक प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. येवला शहरात व परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून छोट्या मोठ्या चोऱ्या होत असून या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांनी नागरिकांना सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचे आवाहन केले होते. या सी सी टी व्हीमध्ये येवला शहरातील एक चोरी आता कैद झाली आहे. नांदगाव रोड येथे राहणारे आतिश लाड यांच्या कृष्णमणी अपार्टमेंट येथून एका काळ्या रंगाची ॲक्टिवा अज्ञात चोरट्यानं चोरून नेली असून हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. या घटनेची नोंद येवला शहर पोलिसात करण्यात आली असून पुढील तपास आता येवला शहर पोलीस करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.